जय गणेश. 13 एप्रिल रोजी माझा वाढदिवस. हा माझा वाढदिवस गणेश मंडळाचा कार्यकर्ता आमदार झाला, ह्यामुळे सर्व सार्वजनिक गणेश मंडळांच्या कार्यकर्त्यांनी व मंडळांनी हा आनंदोत्सव साजरा करण्याचा निर्णय घेतला. अभिष्ट चिंतन सोहळा करण्याचं त्यांनी ठरवलं आणि हा जो वाढदिवस साजरा केला जाणार आहे, ह्या वाढदिवसामध्ये सर्व गणेश मंडळाचे कार्यकर्ते असतील, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, संघाचे स्वयंसेवक असतील, सर्व इतर माझे मित्र परिवार असतील, शालेय मित्र परिवार असेल, या सर्वांनी मिळून हा आनंदोत्सव साजरा करण्याचं ठरवलं. हा कार्यक्रम करत असताना मी जो निर्णय घेतलेला आहे की कुठल्याही प्रकारे अनधिकृत फ्लेक्स हा मी आता लावणार नाही. तर माझी या माध्यमातून आपल्या सर्वांना आव्हान आहे की माझ्या वाढदिवसाला कुठलाही अनधिकृत फ्लेक्स आपण लावू नये. ह्या आनंदात साजरं होत असताना मला कुठल्याही प्रकारचं पुष्पगुच्छ, बुके, अजून कुठलीही भेटवस्तू आपण आणू नये. त्यापेक्षा गेली 35-40 वर्ष आपण सगळे गणेश मंडळाचे कार्यकर्ते समाजातील उणिवा लक्षात घेऊन समाजातील ज्यांना गरज आहे त्यांना मदत करण्याचं आपलं काम आपण करत असतो. तशाच प्रकारची एक संस्था स्वरूपवर्धिनी गेली 46 वर्ष समाजातील वेगवेगळ्या कामांना मदत करते. आज चऱ्होली येथे कौशल्य विकास या माध्यमातून जे वंचित आहेत, जे समाजातील उपेक्षित आहेत, जे आर्थिक दुर्बल आहेत, अशा विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारचं प्रशिक्षण देऊन त्यांना उभं करण्याचं काम चऱ्होली येथे ते करत आहेत. आपण सर्वजण नातूबागेच्या मैदानावर सायंकाळी 6 वाजल्यापासून मला आशीर्वाद देण्याकरता हजारोंच्या संख्येने येताल. त्यावेळेस मला काही न आणता या संस्थेला आपल्याला जी यथाशक्ती आहे, फुल ना फुलाची पाकळी ही मदत आपण त्यांना करावी, हे आव्हान मी आपल्याला करतो. पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांच्याच सहकार्याने, आपल्या सगळ्यांच्याच पाठिंब्यावर दहीहंडीतली जी गोष्ट आहे की जो सगळ्यात वरती जातो, खालचा पाया भक्कम असल्यानंतर सगळ्यात छोटा माणूस हा वरती चढवला जातो, तसाच एक गणेश मंडळाचा सगळ्यात छोटा कार्यकर्ता आपल्या सगळ्यांच्या खांद्यावर उभा राहून मी आज आमदार झालेलो आहे, याची मला पूर्ण जाणीव आहे. मी आपल्या ऋणात कायम राहू इच्छितो. आपल्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याकरता आपण सगळेजण येऊन मला जेव्हा शुभेच्छा देताल तेव्हा या संस्थेला नक्की मदत करावी, एवढं विनम्र आव्हान करून माझे दोन शब्द संपवतो. आपल्या सगळ्यांची 13 एप्रिलला संध्याकाळी 6 ते आपण येऊसपर्यंत नातूबागेच्या मैदानावर आपली वाट बघतोय. आपला गणेश मंडळाचा सर्वांचा सर्वसामान्य कार्यकर्ता, आपला मित्र हेमंत आपल्याला विनम्र आव्हान करतोय, आपण सर्वांनी जरूर यावे.